श्रमसाफल्य ही छोटेखानी इमारत एखाद्या नव्या नवरीगत सजून उभी होती. रंगीबेरंगी दिव्यांच्या माळा तिच्या अंगभर झगमगाट करत होत्या. माणसांची वर्दळ सुरू होती. हॉलमध्ये होम पेटवून तिथे अकरा पुरोहित वास्तुपूजा करत होते. ते म्हणत असलेल्या मंत्रांचा आणि स्वाहा स्वाहा आवाज अधूनमधून घुमत होता. दुसरीकडे अतिथींची लगबग सुरू होती. समोर अंगणात चटया अंथरून पाहुण्यांना जेवायला बसवले जात होते. यज्ञकुंडाजवळ बसलेली यजमान जोडी मात्र विचारात गढून गेलेली दिसत होती. मागच्या सर्व घटना त्यांच्या डोळ्यासमोर एखाद्या चलचित्राप्रमाणे सरकत होत होत्या. अहो, ऐकताय का? आपलं छोटंसं घर बांधूया एखादं. पत्नीच्या या लडिलवाण्या प्रश्नानं दिगंबर एकदम दचकलाच होता. घरभाड्याचे पैसे भरत भरत नाकी दम येणारा एक अकुशल कामगार असणारा दिगंबर घराचे स्वप्नही पाहू शकत नव्हता. दररोज एकशे पन्नास रुपये मिळवणारा दिगंबर महिन्यात चाळीस पंचेचाळीस दिवस काम करायचा तेव्हा कुठं सहा साडेसहा हजार रुपये महिन्याकाठी हातात पडायचे. पंधराशे रुपये घरभाडेच जायचे. उरलेल्या दोन लेकरं आणि पत्नी संजनाचं पोट त्याला भरावं लागायचं. त्यातून कधी दवाखाना करावा लागल्यास त्याची तोंडमिळवणी करणे कठीण व्हायचं. अशा स्थितीत तो स्वतःच्या घराचा विचार करणारच कसा? तरी बरं, पत्नी संजना अतिशय काटकसरी बाई. स्वतःच्या जेवणाकडे, कपड्यांकडे लक्ष न देता ती शक्य तितक्या कमी पैशात घर चालवायची आणि कधीतरी शे दोनशे रुपये दवाखाना किंवा अशा अवांतर खर्चासाठी ती दिगंबरला द्यायची. तिच्या अशा वागण्याचा दिगंबरला फार अभिमान वाटायचा. स्वतःला तो खूप भाग्यवान समजायचा. एकदा मुलगी आजारी पडली तेव्हा दवाखान्याचा खर्च भागवण्यासाठी दिगंबरने मालकाकडे आगाऊ आगाऊ पगाराची मागणी केली, परंतु मालकाने ती फेटाळली. हताश झालेल्या दिगंबरला संजनाने दिलासा दिला. गल्लीतल्या एका सधन कुटुंबातल्या सुशीलाबाईकडून व्याजाने रुपये दोन हजार रुपये काढून दिले. दोन रुपये शेकड्याप्रमाणे. चार महिन्यात ते परत करायचे होते. व्याजाने पैसे काढणे याच्या तत्वात बसत नसल्या नसतानाही त्याने घ्यावे लागले. परिस्थितीच्या रेट्याने त्याला कर्जबाजारी करायला भाग पाडले होते. दवाखान्याचे काम तर भागले, पण दिगंबरसमोर दर महिन्याला परतफेडीसाठी जास्तीचे काम करणे भाग झाले. तो जास्तीचे काम करायला लागला. तर तर दरमहा सहाशे रुपये तो संजनाजवळ देऊ लागला. तिसऱ्या महिन्यात मात्र घोळ झाला. दिगंबर कंपनीच्या कामासाठी बाहेर आला होता. जवळ पैसे असल्याकारणाने सुशीला बाई बाईचे पैसे देण्यासाठी तो घरी आला. संजना आणि सुशीलाबाई कुठेतरी बाहेर गेलेली होती, म्हणून त्याने ते सहाशे रुपये तिच्या नवऱ्याजवळ सुभाषरावजवळ दिले. कसले पैसे? सुभाषरावांनी विचारले. तुमच्या पत्नी कडून व्याजाने घेतले होते. दिगंबरने उत्तर दिले असं? आश्चर्यचकित होत सुभाषरावांनी विचारलं. हो, दोन महिन्यांपूर्वीच माझी मुलगी आजारी होती तेव्हा घेतले होते. त्याने स्पष्ट कारण दिले. असं होय, ठीक आहे, मी सांगतो तिला. बसा ना, चहा घेऊ थोडा थोडा. सुभाषराव म्हणाले. नाही नको, मला कामावर जायला पाहिजे लवकर, मालक रागावेल नाहीतर. कंपनीच्या कामानिमित्त बाहेर आलेलो होतो, म्हटलं कामात काम करून टाकावं. असं म्हणत त्याने ते पैसे दिले. बरं बरं, अजून राहिलेत का काही पैसे अजून? असतील तर तेही माझ्याकडेच द्या हं. हो, अजून एक हप्ता राहिलाय, पुढच्या महिन्यात मी आणून देईल. मात्र तेवढं सुशीलाबाईंना सांगा हं. लगेच तो तिथून निघून गेला. दिगंबर निघून गेला पण शेजारच्या घरात कल्हानी कल्हाटणी ठिणगी टाकून गेला. सरळ मनाच्या दिगंबरला काय माहिती की हे पैसे त्याच्याच पत्नीने त्या बाईजवळ ठेवायला दिलेले आहेत किंवा त्या बाईने तिच्या नवऱ्याच्या माघारी ते पैसे व्याजाने आपल्याला दिले आहेत. तो निघून गेला. इकडे सुभाषराव मात्र विचार करत बसले. आपण आपल्या लाडक्या पत्नीला हौसमौस म्हणून पैसे थोडे पैसे देतो, पण ती प्रत्येक वेळेला जास्तच मागत असते. आपल्या पैशांवर ती स्वतःचे मोठेपण गाजवते तर. अरे वा, हा काय न्याय आहे झाला. मी मरमर काम करायचं आणि मोठेपणा हिने मिरवायचा. येऊ दे घरी, दाखवतोच जरासा हिसका. थोड्या वेळाने सुशीला आणि संजना घरी आल्या. दोघी आपापल्या कामाला लागल्या. सुभाषरावने सुशीलाबाईंना आवाज दिला, सुशीला जरा इकडे ये. आवाजात जरब होती. घाईघाईत सुशीला बैठकीत आली. काय म्हणताय? काही हवंय का? तिने विचारले. हो, एक उत्तर हवंय. सुभाषराव आवाजात जरब दाखवतच बोलले. उत्तर? कसलं उत्तर? काहीच न समजल्यामुळे सुशीलाबाईंनी विचारले. दिगंबर आला होता. तुला काही पैसे द्यायचे म्हणत होता. सुभाषरावांच्या या उत्तरात सुशीलाबाई दचकलीच. कसले पैसे घेतले त्याच्याकडून? कशासाठी देतो तो तो तुला पैसे? काय चाललंय काय या घरात? सुभाषरावांचा आवाज वाढवला लागला तशी सुशीलाबाई बावरली. म्हणजे हा आपल्यावर संशय घेतो की काय? स्वतःला सावरत सुशीलाबाई नवऱ्याला म्हणाली, अहो हे होय, ते पैसे संजनाबाईंचेच आहेत. माझ्याकडे ठेवायला दिले होते. तुम्ही नवरे लोक सहज पैसे देत नाहीत अन घरात काही छोटी मोठी अडचण आली तर घरातल्या बाईलाच निपटावी लागते, म्हणून आम्ही बायका असे व्यवहार करत असतो. सुशीलाबाईंचे स्पष्टीकरण म्हणजे हे पैसे माझ्याच खिशातून काढलेले आहेत म्हणा की. सुभाषराव हसत म्हणाले. नाही हो, हे पैसे खरंच संजनाबाईंचेच आहेत, तुमचे माझेही नाहीत. सुशीलाबाई म्हणाली. हे काही सांगू नकोस. मी दरमहा पैसे देतो.
ते तू असे वापरतेस होय? यानंतर माझ्याकडे पैसे मागायचे नाही. तुला लागत असतील तर तुझ्या बापाकडून घेऊन यायचेस, समजलंस का? सुभाषरावाला समजावणे कठीण आहे असा विचार करत सुशीलाबाईने मौन राहणेच पसंत केले. आता संजनाबाईच्या पैशांचे काय करायचे, तिला आता काय सांगावे असा मोठा यक्षदंश प्रश्न तिच्यासमोर उभा राहिला होता. संध्याकाळी थोडासा निवांत वेळ काढून सुशीलाबाईंनी संजनाची भेट घेतली. घडलेली हकीकत सविस्तरपणे सांगितली. आता हा आणि पुढचा हप्ताही आपल्या हाती पडणार नाही. आपण जास्तच ओढाताण करायचा प्रयत्न केला, अवगवा केला तर माझा नवरा मलाच घराबाहेर काढायला कमी करणार नाही, हेही संगीत सांगितले. दोन हजार रुपयांचे दोन दोन हजार चारशे बनवायला निघालेली संजना आठशे रुपयांचा तोटा सहन करून बसली. पोटाला चिमटा देऊन साठवलेले आठशे रुपयांवर पाणी सोडताना झालेल्या यातना तिच्या तिलाच माहिती. या घटनेपासून घ्यायला पाहिजे होता तो धडा संजनाने घेतलाच नाही किंवा तिच्या स्वभावात बदल झालाच नाही असे म्हणायला काही हरकत नाही. सुशीलाबाईच्या या प्रकरणाची सारसा सारवासारव करून पुन्हा ये रे माझ्या मागल्या सुरूच राहिली. मात्र यावेळी तिने थोडी सावधानता बाळगली. तिने आपल्या अतिविश्वासातल्या माणसांकडे पैसे जमा करायला सुरुवात केली. तिने तिच्या बहिणीला आणि मेहुण्याला जवळ केले. दर महिन्याला थोडे थोडे पैसे करत ती पैसे जमा करत राहिली. बहिणीने आणि मेहुण्याने थोडाफार पैशांचा चाटण दिली. मग तिने हे पैसे तिथून काढले आणि सरळ आपल्या वडिलांकडे एक गाय घेऊन सांभाळायला दिली. भाऊ वडील तिची गाय सांभाळू लागले. गायीची दुसरी गाय झाली, दोन बैल झाली. भाऊ वडील कधीतरी थोडेफार धान्य, डाळी द्यायला लागले. हे कशातून येतात ते केवळ संजनालाच माहिती होतं. ते काही फुकट देत नव्हते, तर तिच्या गायीच्या उत्पन्नातून देत होते. परंतु दिगंबरला आपल्या परिस्थितीला हातभार लावणारे सासरे म्हणून त्याचा अभिमान वाटू लागला आणि अशातच संजनाला वाटले, आपल्या गायीपासून बरेच उत्पन्न वाढले आहे. गाय तिची दुसरी गाय, बैल हे विकून आपण आपल्या घरापुरते पैसे जमा करू शकतो. म्हणून तिने दिगंबरजवळ घराचा विषय काढला होता. दिगंबरलाही घर बांधावे वाटत होते, परंतु पैशांचे सोंग आणता येत नाही ना, म्हणून तो चूप बसला होता. पण आज जेव्हा संजनाने तो विषय काढला, त्याचीही स्वतःच्या घराची अंतर इच्छा प्रबळ झाली. त्याला खात्री होती, मागच्या वेळेस सारखा एखादा पण नक्कीच संजना करणार असेल. हिने नक्कीच कुठेतरी पैसे जमा करून ठेवले असतील आणि म्हणूनच ती आपल्याजवळ विषय काढत आहे. त्याने ह्या दृष्टीने विचार करायला सुरुवात केली. गेल्या पाच वर्षांपासून तो परमनंट झाला होता. याचा पगारही बऱ्यापैकी वाढला होता. यातून तोही संजनाकडून प्रेरणा घेऊन कंपनी कंपनीतल्या सोसायटीत दरमहा ठराविक रक्कम जमा करायला लागला होता. अगं पण आपल्याजवळ पैसे नाहीत. जेमतेम पोटापुरतेच मिळतंय. कसंतरी भागतंय. कसं करायचं? अहो तुम्ही कंपनीतून थोडेफार बघा. मी माझ्या बापाकडून आणते थोडेफार. होऊन जाऊ जाईन कसंतरी. संजनाने उधारी उभारी दिली. बापाकडून थोडेफार आणले असं जेव्हा संजना म्हणाली तेव्हा तिनेच पैसे बापाकडे असतील याची त्याला खात्री पटली होती. त्याच्या घराचे बांधकाम सुरू झाले. दिगंबरने कंपनीतल्या सोसायटीतून कर्ज काढले. त्याच्या काही मित्रांनीही त्याला मदत केली. घराचे ठोक काम बऱ्याच अंशी पूर्ण होत आले. फरशी, किचन ओटा, रॅक आणि असेच काही चिल्लर कामं बाकी राहिले होते. पैसे कमी पडू लागले तेव्हा संजना बापाकडे गेली. मात्र बापाने आणि भावाने तिला पूर्णपणे उडवून लावले. पैसेच नाहीत, कुठून द्यायचे म्हणाले. मी काही भीक मागत नाही. माझ्या दोन्ही गायीचे, बैलांचे पैसे मला द्या. तुमचा एक पैसाही मला नको आहे. तिने रडरडत बापाजवळ मागणी केली. तू गाय घेऊन दिली हे कबूल आहे, पण तिला खर्च कमी येतो का? दरवर्षी चारापाणी, औषध, सांभाळणी किती खर्च करावा लागतो. म्हणून आम्ही आमच्या दावणीला जनावर सांभाळत नव्हतो. तुला नाही म्हणत म्हणता आले नाही. ती सांभाळून आम्हीच तोट्यात आलोय. उगाच तीनदा त्या गायीचा विषय काढू नकोस. तिचं काहीच मिळणार नाही. पाहिजे असेल तर तुझी गाय तू घेऊन जा. भावाने दणकावून सांगितलं. भावाच्या या वक्तव्यावर तिला रडूच कोसळले. तिच्या डोळ्यातले अश्रू बघून बापाच्या हृदयात कालवाकालव झाली. परंतु मुलाच्या पुढं बापाला बोल बोलता आलं नाही. तरीही बापाने मदत म्हणून थोडे पैसे द्यायचे कबूल केले. मात्र संजनाने ते नाकारले आणि रडत पडत पडत ती निघून आली. नवऱ्याला काय सांगावं? तिला काही सुचत नव्हतं. मात्र दिगंबरला थोडीफार कल्पना होतीच. पैसा नात्यात बिघाड आणतो, स्वार्थ नाती गोती विसरायला लावतो हे त्याने वाचले होते, जाणवले होते. म्हणून त्याने सासरवाडीहून पैसे मिळवण्याची आशा सोडून दिलेली होती. त्याच्या काही प्रेमळ मित्रांनी त्याला मदत केली आणि आज ते घरकुल थाटात सजून उभे राहिले होते. नवऱ्याच्या प्रेमळ मित्रमंडळींच्या मदतीमुळे संजना दिपून गेली होती. भाऊ आणि वडिलांचा रुक्ष व्यवहार मात्र तिला खूप दुःख देत होता. अशा आनंदी प्रसंगीही तिला ती आठवण बोचत होती. ही कथा तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Thanks.